नमस्कार सर.
नमस्कार.
अ, काय नाव तुझं बाळा?
विक्रम किशोर राठोड,
बर, गाव कोणतं?
छत्रपती संभाजीनगर.
बर, काय त्रास होता तुला?
पोट गच्च वाटत होतं आणि ते आराम केल्यावर ते दुख राहायचं आणि अजून उठून ते डबल तसंच दुखायचं.
बर, आणि केव्हापासून होता हा त्रास?
एक वर्ष झाली.
एक वर्ष झाले होते. डॉक्टरांनी काही सांगितलं होतं तुला?
ते पंधरा वर्ष ताण बसणार नाही म्हणे तुमचं.
आणि नंतर काय करायला सांगितलं?
नंतर ते ॲटोमॅटिकल बसून जाईन म्हणे.
असं त्यांनी सांगितलं, पण तरी पण त्रास होतच होता.
हा.
हां, आता आपलं औषध चालू होऊन किती दिवस झाले?
अडीच महिने झाले.
अडीच महिने झाले. मग आता औषधी बंद आहे तर त्रास होतो का?
नाही.
त्रास काहीच नाही होत ना? बरं बरं, ठीक आहे, धन्यवाद.